आहो झालं का नाही हो?
थोडं राहिलंय.
हा वय, लवकर करून घ्या. मग काय तर मला बी तिकडं जायचंय, मला पण खुरपायचंय अजूक.
बरं बरं.
हा ऐका ना, ते मला माहिती आहे आपल्याकडे फार काही नाहीये, पण आपण सुखी समाधानी आहोत आणि आपण कष्ट करून नक्कीच अं, सगळं नीट करू.
बरोबर आहे तुझं. माणसाने ना कष्ट करून पैसा कमावला पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहणं म्हणजे गुलामी केल्यासारखं आहे.
बरोबर आहे.
आणि आपण समाधानी आहे ना, जेवढं आहे आपल्याकडं तेवढं आपण सुखात आहे, समाधानात आहे. मग अजून काय पाहिजे?
ते आहेच. आणि कष्ट करून आपण पैसा कमवूच की. तेच.
तुला खरं सांगू, तुझ्यामुळे हे शक्य होतंय.
हा
तू सुद्धा मला हातभार लावतीस ना.
तुम तुमचं तर काही बी असतं बाबा.
नाहीतर आहे ना मला एवढं शक्य नसतं झालं एकट्याला.
अहो मी आहेच तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय? आणि हे आपल्यावर आता आलेले दिवस जातेनच की, थोडे सा- सगळे दिवस थोडे सारखे असते.
तुझी फक्त मला आयुष्यभर अशीच साथ पाहिजे. <laughs> एक दिवस आपण नक्की श्रीमंत होऊ.
नक्कीच हो. आणि आपली दोघांना एकामेकांची साथ आहेच की. बरं ते जाऊन द्या आता. अं, हे चला करून घ्या बरं काम, मी बी पाणी आणते जाऊन.
ए हात लाव ना याला.
हा हा हळूचा.
हो.
हा.
अय सुन्या, संध्याकाळी घरी यायचं बरं का.
खर्चाच्या कशाला?
गाडी पुजायला आणि कशाला?
हायला, अभिनंदन अभिनंदन.
नवी गाडी घेतली, चार चाकी खाट.
होय, हायला भारीच काम की.
आता आहे ना पुढच्या महिन्यात आहे का दोन ट्रक काढणार मस्तपैकी.
बाबो, पण अं, होय सचा, आता चांगलं वाटतंय मित्र म्हणून तू एवढं बंगलं घेतो, गाड्या घेतो, उद्योगधंदे करतो, पण अं, ह्याचा कधी महत्व आहे का तुला? ह्याचा कधी विचार केला का तू ह्या सगळ्या पैशाचा, संपत्तीचा?
काय विचार करायचा आहे? अरे पैसा आहे तो सब कुछ आहे. पैसा असला ना सगळे आहे तुमच्याकडे, नाही तर कोणी विचारत नाही.
सगळे खरे सचिन शेठ, पण आजकाल जमाना बदललाय. तू म्हणतो ना हा पैसा काय हा, म, हात का मैल आहे ना, असं तसं ह्याहून त्याहून, पण त्याचा भरोसा नसतो रे. संपत्तीचं नाव काय आहे? संपत्ती. जी संपत्ती ती संपत्ती, त्यामुळे त्याचा विचार करायचा.
हे बघ, एवढा विचार नाही करत बसत बरं का मी. आपलं मस्तपैकी पैसे घ्यायचे, गाडी घोडा बंगला विंगला चकाचक राहायचं. अरे किती दिवस असं घरी बघत राहतो? हा सुधार उलट तू पण जरा.
बराबर आहे. हेच तुझे मला विचार पटत नाही रावसाच्या. हा? अरे कर्जाचे पैसे घेऊन हाऊसमौस करण्यात कसली आली मजा?
त्यापेक्षा तू स्वतः कष्ट कर ना, स्वतः कष्ट कर, कमाई कर आणि मग काय करायचं ते कर.
कर्जाने माणसाची जबाबदारी वाढती आणि कर्ज म्हणजे काय फुकट नसतं, आपण परत फेड करणार असतो. फक्त जे उशिरा मिळणार आहे ते आपण आधी घेतो. तुला नाही कळायचं, जाऊ दे चल. त्याला कसं आहे, आपलं शेटचं डोकं लागते.
काय बरं आहे बाबा, तुझं शेटचं डोकं तुझ्या पाशीच ठेव आणि तुझं यश तुलाच लखला, मला काय ते नको, मी आपलं माझं माझं कष्ट करतो.
बरोबर, कष्ट करून पेढ खायला ये संध्याकाळी.
हा, येतो येतो येतो, हा हा चालतंय.
हा
सांगून पण उपयोग नाही रे पोराला या.
अहो,
हा
आपलं घर किती छान आहे ना?
हा मग आवडलं का नाही तुला?
हो, खूप आवडलं.
आवडलं का नाही?
हा हो, पण तुम्ही बिझनेससाठी घेतलेलं कर्ज ते मला खूप काळजीत टाकतंय हो. जर ते आपल्याला परतफेड करता नाही आली तर आपण काय करायचं?
तू कशाला त्याचा विचार करत बसली? हा, अगं कर्जामुळे तर सगळे झाले ना शक्य. अगं सावकाराकडून आपण वेळोवेळी कर्ज घेतोय, त्याच्यामुळे हे घर, गाडी हे सगळं लोकांना झगमगाट दिसतोय का नाही? मग त्याचा विचार कर ना तू. ते कर्जाचा काय डोक्यात घेऊन बसली? आज ना उद्या आपण फेडणारच आहे की ते.
पण अहो, दुसऱ्यांच्या पैशावर आपण किती दिवस जगायचं? आणि हा पैसा, ही संपत्ती आपल्या मोकळ्या श्वासाचा गळा घोटते हो.
तू आहे ना खरंच नव्या पिढीतली बाई आहे, पण जुन्या लोकांचे विचार डोक्यात येत तुझ्या. कोण म्हणलं तुला दुसऱ्यांचा पैसा आहे? अगं कर्ज घेतलंय आपण, ते फेडणार आहे, म्हणजे आपलाच पैसा झाला ना हा. हा आता वेळोवेळी जसं येईन तसं फेडायचं, त्याला काय चार दोन रुपये व्याज गेलं तर गेलं, पण आपल्याला मोठं म्हणणार आहे का कोण साधं राहिलं तर? हा, कर्ज आहे तर बंगला आहे, गाडी आहे, शान आहे, काळजी नाही करायची जास्त. हा
जगणं ना साधं असलं तरी चालन, पण गुलामगिरीचं नसावं.
तुझी फवारणी झाली का रे श्वास?
एका दिवसात होणार आहे कुठे? चाळीस पन्नास ड्रम मारायचे तर.
हा मग एखादा माणूस ठेव ना, दोन माणसात उरकून टाक.
नाही रे बाबा, आज दहा मारले का उद्या दहा, परवा दहा, चार पाच दिवसात होऊन जाते.
खायला एवढं तीन दिवस वाया घाली तू, मी बघ दोन दिवसात.
विश्वास, काहीतरी मदत कर राव आमची.
हा प्लीज आम्हाला काहीतरी थोडीशी मदत करा.
अहो हात जोडायला काय झालं नेमकं?
झालं काय?
अरे आमच्या घरात सावकार येऊन बसलाय पार.
क- कशामुळं?
अरे मी कर्ज नव्हतं घेतलं मधी, ते गाडी दागदागिन्यासाठी. तू सावकार.
ह्यांच्याकडून ह्यांच्याकडून ते कर्ज फेडणं नाही झालं.
आता आम्ही काय मदत करणार आहे बरं? आमचं घर झटकलं तर रुपये पडन.
अरे
मग काय तर पोटा पाण्यासाठी आम्ही पण करतो, तुम्हाला कवर देणार आम्ही.
अरे पण गेलं दोन व्याजाचा हप्ता सुद्धा दिला नाही मी साधं. आता सावकार म्हणतो मी घरावर जप्ती आणन, मला काही करून यंदा व्याज आणि मुद्दल पाहिजेच.
अरे सचिन, मी तुला अगोदरच सावध केलत, सगळं जपून पाऊल टाक, पण तुम्हाला नाही नाही पैसे आज आहे उद्या आहे, पैसे आज आहे, आपल्या का काय कमी पैसा नाही. आता आले ना शेवटी.
तूच काय, मी पण सांगितलं सतरा वेळेस, पण ऐकायला तयारच नाही तुम्ही.
हा
मग आता काय करू ते तरी सांग बाबा मला. सावकारराव आमचं घरदार जप्त करेल.
आमच्याकडे तेवढंच आहे आता, आमच्याकडे काहीच नाही राहिलंय.
आता आम्ही पण काय करू शकतो त्याला?
हे
प्लीज वहिनी काहीतरी मदत करा, थोडीशी मदत करा आम्हाला.
तुला त्याच्यामुळे आधी सांगितलं होतं, पांघरून पाहुणे ना हातपाय पसरायचे असते तर, पण नाही समजलं. हा पैसे पैसे पैसे.
मग आता करू तरी काय मी?
काय होणार नाही, वाटल्यास तर आपण काहीतरी अं, आमच्याकडून काय जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करू.
अरे किती व्याज आहे, किती कर्ज बरं?
मी सगळं मिळून वीस एक लाख रुपये घेतलं होतं.
वीस लाख. आता आपण काय मदत करणार आहे? आपण इकडून तिकडून एक लाख रुपये देऊ शकतो. हा वीस लाख रुपये. आता हे बघ, आता एक शेवटचा मार्ग आहे.
काय?
तुम्ही जेवढ्या काय गाड्या घेतल्या ना कर्ज काढून, गाड्या दागिने ज्या काही वस्तू घेतल्यात त्या सगळ्या विकून टाका.
हा.
कमीत कमी त्या सावकाराचं व्याज तरी जाईल.
अरे पण लोक नावं ठेवतात ना आम्हाला.
अरे असं ना तसं गेलेलंच नाव, आता कशाची एवढी चिंता करणार?
आता तुम्ही आता याच्या त्याच्या समोर हात जोडून राहिले तर याच्यामुळे नाव नाही ठेवणार का? हा हे बघा, तेवढा शेवटचा मार्ग आहे, तेवढं करा आणि ते व्याज देऊन टाका सावकाराचं. आणि इथून पुढे आहे ना कष्टाने कमवा.
चालतंय मग, बरं झालं तूच माझं डोळं उघडलं बाबा.
कसं असतं सचिन माहिती का, कर्जाच्या पैशावर जर मौज मजा केली ना तर अशी वेळ येते. स्वतःच्या कष्टाच्या पैशावर मौज मजा केली असती ना तर अशी वेळ कधीच येत नाही.
बरं जाऊ दे, जा तेवढं.
आणि ह्या- आता ना ह्या पुढं ना अशा मार्गाला जाऊ नका, एवढंच करा फक्त.
नाही मला एक गोष्ट कळली पण, का मोराचा नाच आणि कर्जाच्या पैशाचा माज लय दिवस टिकत नाही. मी जातो सावकाराला वाटेला होतो पहिला.
ठीक आहे, जा.
चला आपण करूया.
टेन्शन घेऊ नको काय.
चल.
बघितलं का, असं होत असत.
अवघड झालं लय. लय महिने अवघड झालं राव.
तेच तर. आणि द्यायचं तरी कवर आपण त्यांना? इथं आपलं घर, त्यांचं घर वाचवण्यासाठी आपलं घर विकून द्यायचं का?
काय बरं चल मी बी जातो.
बर जाऊ दे. हा मला जायचंय, फवारा मारायला जायचंय.
चाल.
हा
हा बरं जा तू.
आणि अं, काय लागलं तर सांग, माणसं बिनसं मी माणसं पाठवून देतो.
तू येतो का माझ्याकडे फवारा मारायला?
चल मी बी येतो.
बर चल, आपण काय करू, आमचा आधी फवारा मारून घेऊ, मग तुझ्या इथं जाऊ. हा चल चल चल.
चाल चल.
अहो ऐका ना, आपण शहरात फ्लॅट घेऊया ना, कवर आहे अजून या घरात राहायचं.
बोल ना.
आणि तसंही मी आज पेपरमध्ये बातमी वाचली, शिक्रापूर इथं ना फ्लॅट लय स्वस्त भेटू राहिला.
तू काय येडी झाली का? शिक्रापूरवरून पुण्याला जायचं का मी जॉबला?
हा
हा काय, हा किती लांब आहे माहिती आहे किती तुला?
मग आता काय करायचं? मग मुंबईला जाऊ ना, मुंबईला फ्लॅट घेऊ आपण.
मुंबईला?
हा.
मला एक सांग, हे फ्लॅटचं खोळ कोणी घातलं बरं तुझ्या डोक्यात? हा आपल्यासारख्या माणसाने ना आतरून पाहून पाय पसरायला पाहिजे, जास्त डोकं नका लावू.
अहो ती माझी मैत्रीण नाही का मुक्ता, ती बी शहरात गेली, पूर्ण सेटल झाली तिथं, स्वतःचं घर घेतलं, दागदागिने केले.
मग मलाही वाटतं तसं आपण पण करावं, म्हणून मी तुम्हाला म्हणते आपण जाऊ.
म्हणजे लोकांचं बघून अं, आपण करायचं का तसं? हा.
मग या खेडेगावात राहिलं तरी काय हो, सुख सुविधा नाही कसल्या, काहीच नाही, सगळं शहरातच राहिलंय.
मला एक
सुहास, ए सुहास.
अरे आज लय सकाळी सकाळी.
हा, अ- अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
का पण?
अरे माझं अभिनंदन कर.
काय हो भाऊजी, काय झालं? लय अभिनंदन अभिनंदन करताय.
वहिनी, फ्लॅट घेतला, फ्लॅट पुण्यात, टू बी एच के.
काय, टू बी एच के?
हा.
अ- अभिनंदन.
<laughs> अहो वहिनी, काय माहिती आहे का, पुण्यात माझा मित्र आहे एक, खूप मोठा बिल्डर आहे.
हा
त्यांनी आपलं आपलं कन्स्ट्रक्शन साईट चालू केली होती. म्हणलं घेऊन टाक का एक फ्लॅट. एकदम स्वस्त रेटमध्ये दिला त्यांनी. लक्झरियस फ्लॅट आहे, लक्झरियस.
बाई, तुम्ही बी शिका काहीतरी यांच्याकडून फ्लॅट बीट घ्यायचं.
हा.
गप ना तू.
काय माहिती आहे का वहिनी, प्रत्येकाला जमल असं नाही ते. <laughs> सोपं आहे का फ्लॅट घेणं?
नाही.
अहो असा लक्झरियस फ्लॅट आहे तुम्हाला सांगतो, समोर गार्डन, स्विमिंग पूल, बारक्या पोरांना खेळायला चार चार लिफ्ट आणि चोवीस तास पाणी, लाईट. <laughs>
आ- आयला भारी काम केलं बरं का पण.
आणि मग
एक नंबर.
काय माहिती का सुहास, आपण नवरेले नालायक असतो रे. आपण आपल्या बायकांचा कधीच विचार करत नाही. मौज मजा करतो आणि त्यातच सगळे पैसे उडवतो. पण मी ठरवलं होतं माझ्या बायकोचं स्वप्न मी पूर्ण करणारच आणि त्यासाठी मी जोखीम पत्करली.
ए काय रे भिकारे, इथं काय करतोयस तू?
पूजा वहिनी, अ, अभिनंदन. किती आयुष्य आरामात राहत असते ना तुम्ही?
Two B H K flat पुण्यात, ते पण सेंटरला.
हा
अभिनंदन.
अभिनंदन.
हा.
आणि कुणी to B H K flat घेतलाय?
तुम्ही.
तुम्ही
आम्ही आपण
हा. आता तर भाऊजी बोलत होते फ्लॅट घेतला म्हणून.
काही काय, ह्याची एक कॉट घ्यायची लायकी नाही आणि हा काय to B H K flat घ्यायला निघालाय का? हा, आणि काय रे खोटाडे, इथं काय थापा मारत बसलाय तू?
ते मस्करी करत होतो जरा.
मस्करी हेच काम आहेत का तुला?
म्हणजे वहिनी तुम्ही फ्लॅट नाही घेतला?
नाही घेतला.
अयो, म्हणजे तुम्ही आयुष्य आरामात नाही राहतोय?
म्हणजे
आयुष्य आराम, अहो ह्या संग लग्न करून माझी जिंदगी हराम झाली आणि कुठं आयुष्य आरामची जिंदगी देणार आहे हा मला?
मग त- म- वहिनी बोलतात ते खरं आहे का?
खरंय का? अहो ह्या खोटारड्याला कुठं विचारताय तुम्ही, मला विचारा ना. अहो ह्याची लायकी आहे का to B H K flat घ्यायची? अहो आजपर्यंत मला एक साडी घेऊन नाही दिली आणि ह्या काय टू बी एच के घेणार आहे का? अहो ह्याला ना सतरा कंपन्यामधून काढून टाकले. आज मी चार वेळा जाऊन माझ्या माहेराकडून पैसे आणते तेव्हा कुठं आमचं घर चालतंय.
म्हणजे हे सगळं खोटं आहे व्हय?
सगळं खोटं आहे, काही सांगताय. आणि काय रे तुला काही काम धंदे नाहीत का? हा, इथं येऊन थापा मारत बसलाय. चल घरी भांडे घासून घेते, चल.
हे बघ स्नेहा, तुला पुण्यात फ्लॅट घ्यायचा आहे याच्यात काय गैर नाहीये, पण माझ्या आईबाबांनी कष्ट करून हे बांधलेलं घर, हे आपली शेती, आता हे सोडून शहरात जायचं करायला मी नाही जाऊ शकत. आणि शहरातल्या स्विमिंग पूलला आपल्या गावातल्या विहिरीची सर येणार आहे का? तो शहरातल्या जिमचा वर्कआउट आणि आपल्या गावातल्या स्वच्छ हवेतला व्यायाम याच्यात खूप फरक आहे. आणि इकडचा आयुष्य आराम तिकडे अजिबात भेटू शकत नाही. तू एकदा नक्की विचार कर. अरे हजार रुपये दे बरं.
अरे ला काय माझे कपडे झटाकलं तर आठ आणे निघायचं नाही, तू हजार रुपये मागतो का मला?
मी तेच सांगतोय तुला, एवढ्या दिवसाचा आपण कष्ट करतोय, साधे हजार रुपये नाही आपल्याकडं.
काय ला काय नशीब आहे राव आपलं.
कमी वेळेमध्ये ना जास्त पैसे कमावण्याची माझ्याकडे एक आयडिया आहे.
कोणची?
ते काल पिक्चर नाही बघितला का आपण?
कोणचा?
तो हिरो असा चालतोय बघ.
कुबड्या खवीस?
अरे ते नाही, ते नाही का चंदनाचे लाकडं इकून श्रीमंत होतो.
मग हा त्यो कालचा पिक्चर वय. आयला त्यो भारी होता राव, त्यांनी झटक्यात पैसा कमावला.
मग तसं जर आपण केलं तर किती श्रीमंत होऊ बरं.
हं. हा पण आपल्या गावात चंदनाची लाकडं कुठे आहेत?
अरे असतील ना कुठंतरी वाड्याला.
आ, मग आपण काय दिवसभर वाड्या वाड्याने हिंडत बसायचं का चंदनाची लाकडं शोधत?
ते आहे म्हणा.
आईला काय करावं रे मग आता?
अं, हा माझ्याकडे आयडिया आहे.
काय?
इकडे हा
हायला हे तर लय भारी आयडिया आहे, कोणाला न कळता आपण सगळं करू शकतो.
चल वही पेन घे आणि लगेच कामाला लागू.
लगेच लगेच चल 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 चल. ए, श्वास, हाक मार, चल लवकर.
वहिनी,
अ, वहिनी मोठ्याने हाक मारायची असते. मग आले.
अहो भाऊजी तुम्ही
दोघी वहिनीतच भेटल्या.
हायला बरं झालं ह्याला पटा वाचला आपला.
आणि हे काय, हे वही पेन घेऊन काय करायला लागलात तुम्ही?
लय मोठं काम भेटलंय आम्हाला,
हा सर्वे करतोय आम्ही, सर्वे.
झाडाचा सर्वे.
हा हा ते आपलं सरपंच ना सदवांना, ते म्हणले का गावातल्या प्रत्येकाच्या घरी जावा आणि त्यांना विचारा तुमच्या रानातल्या बांधावर कोणती कोणती झाडे आहेत.
होय. हा हा.
हा वहिनी तुम्ही सांगा बरं आधी कोणते कोणते झाड आहेत?
हा, ते आमच्या वरच्या बांधाला ना दोन नारळाचे झाड आहेत.
बरं, नारळ,
लिहून घे.
हा, आणि खालच्या बांधाला लिंबाचे आहेत
ते बी लिहून घे.
लिंब, हा
आणि पलीकडं आंब्याचे आहेत.
हा ते बी लिहून घे.
हा,
अजून अजून असतील ना?
एवढंच आहेत. नाही हो, एवढंच आहेत की.
झाले?
अहो तीन तीन बांध झाले, चौथा बांधाव काहीतरी असेल ना?
हा, नाही हो, चौथा बांधच नाही.
नाही
अह, एवढंच आहेत.
जाऊ तुम्ही सांगा.
बर वहिनी तुम्ही सांगा.
आता आमचं काय, अ, लिंबाचं आहे, परत आंब्याचं आहे, सीताफळाचं आहे, पेरूचं आहे, एवढेच झाड आहेत, बाकी नाही आहेत.
सीताफळ, पेरू, अजून?
हा अजून नाही, एवढेच आहेत आता.
अहो आठवण असेल ना एखादं?
नाही हो भाऊजी, नाहीये, एवढंच आहे.
त्या वड्याच्या कडाला असेल ना काहीतरी झाड?
नाहीये तिकडं काय, तिकडंच पेरूच आहे.
हा का?
बर बर
झ- झाला तुमचा सर्वे झाला.
झालं.
चल जावा तुम्ही. Thank you. हा
<laughs>
येऊ का?
ए, चल.
हा हा.
काय?
चल आतमध्ये.
हा हा, मग करा की राव तेवढं. हा, अरे गावचा पोलीस पाटील आहे मी, शब्दाला मान बी नाही का नाही आमच्या काय. हा हा, हा, हा.
पाटील राम राम.
राम राम.
राम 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 राम. बोला.
अ, काय म्हणतो तुमच्याकडं?
लय मोठी सरकारी योजना आली आपल्या गावात.
हा हा
स्कीम आहे स्कीम.
मला नाही माहिती पण अजून.
आ, तुम्हाला नाही सांगितलं, सदवानाने आम्हाला सांगितलंय का गावातल्या प्रत्येकाकडे जायचं आणि त्यांना विचारायचं तुमच्या वावराच्या बांधावर किती झाड आहेत, कोणती झाड आहेत.
हा, असं आहे काय?
हा
हा असं मग झाड मोजायची स्कीम असेल.
सा सांगा बरं.
सांगा सांगा.
आमचं काय ते वरला काढला बांध आहे का तिकडे आहे ना अं, ब- तीन हा तीन लिंबाची झाड आहेत.
हा हा.
लिंबाची.
हा कडुलिंब आपलं मोठ्यांलं आहे चांगलं. हा समायिकात आहेत. आणि त्यो त्याच्या कडेचा बांध आहे का आमचा ह्या बाजूचा, तिथं आंब्याची झाड जुनी आपली.
बर, आंबा
हा दोन चांगली मोठ्यांली झाड आहेत हा आंब्याची.
दोन.
बाकीची आता किरकोळ नाही सांगत बसत मी, जुडपोय आपली. हा
अजून
नाही नाही नाही, सगळं सांगा, सगळं सांगा.
आणि आमचं हा ते ते आमचा तिसरा बांध नाही का त्यो खाल्ल्या खाल्ल्या बाजूला असं बघ पार.
हा काय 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 काय
कोणतं झाड आहे तिथं?
हा ते नाही का मोठी ताल घातलेली आम्ही.
हाय हाय माहिती. हा सांगा सांगा, झाड सांगा.
हा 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 ते ना पोरं ये जा करायची बघ त्याच्यावरून.
माय
अहो झाड कोणतं आहे
तिथं येड्या बाबळीचं झाड आहे एक.
आवला का पाटील आम्हाला येड्या बाबळीचं काय कर म्हणजे काय करायचं आम्हाला येड्या बाबळीचं?
सांगा सांगा. हा येडी बाबळ.
हा हा ते येड्या बाबळीचं, येडी बाबळ.
हा
हा झाली एवढीच झाड आहे त्याला काय
अहो आठवा ना थोडं पाटील, अजून असल ना.
अजून काय आता ते खाल्ला कडली पट्टी आहे आणि ती तिकडे वाढायला लगेच सगळी चंदनाची झाड आहेत.
चंदन.
पण ते आपले एवढं काय त्याचं?
नाही नाही तसं नाही, सगळे झाड आहे ना महत्वाचे येत.
हा हा
हा हा
म्हणजे स्कीम मध्ये
नाही मग ते खालच्या पट्टीत तेवढी चंदनाची झाड आहेत, पण ते काय आपण कधी पाहिलीच नाही किती आहेत काय, कोण मोजायला लागले.
पण नक्की आहे ना तिथं?
किती येत तरी अंदाज?
असते ना दहा बारा मोठ्यांली ती जुनी.
दहा बारा.
हा हा
वा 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 वा,
मग चांगली झाड आहेत राव ती, चांगली झाड आहेत.
हा हा
हा चालते. झालं तुमचं सर्वे. चल सुहास, आपलं काम झालं.
आपलं काम झालं.
झालं.
हा झालं झालं झालं.
हा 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 हा.
अं, जाऊ का? लय काम करायचं आम्हाला. चल चल सुहास, चल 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 लवकर.
चल चल.
अरे गावात सर्वे आलाय आणि मला माहिती नाही. सरपंचाचीच गाडी घेतो.
ए, सुहास, अरे आपण अख्खा रानभर हिंडलो, कुठं दिसना चन्नाचं झाड.
होय ते बघ, ते बघ चंदनाचे झाड दहा बारा आहेत.
अय, आईला खरंच की पाटील म्हणलं होतं वड्याच्या शेजारी.
एवढले झाड आहेत एवढले.
आता आपण मस्त पैकी श्रीमंत व्हा ना.
पाटा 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 तोडू आणि लगेच घेऊन जाऊ.
काय रे काय करता इथे? हा
ते स- सरपंच सरपंच न्यायला आलतो.
सरपंच न्यायला आलता? मागून सगळं ऐकलंय मी, तुम्ही काय काय बोलत होता आणि काय तुमच्या डोक्यात येते. काढ येत वांडाचं, तुझं पण काढ.
तरी म्हणलं गावात बांधांचा कसला सर्वे चाललाय आणि सरपंच साहेब तर मला काय बोलले नाही, मला न सांगता कुठला सर्वे होईन तो. असलं उद्योग करायला आले होय तुम्ही इथं.
अहो, नाही, आम्ही खरं सरपंच वाडा आलतो. आम्हाला चुलीवर स्वयंपाक करायचा आहे ना, पार्टी करायची.
ए तुझ्या जोडीदाराला सांग सगळं कळलंय म्हणावं.
त्यांनी ऐकलंय आपण चंदनाचं झाड तोडायला आलोय.
हा काय तुम्हाला लाजा वाटतात का? थांबा पोलीस बोलून घेतो सरपंच.
हो नको नको,
आय, नको.
का
ते
आम्हाला जेलमध्ये टाकतील ते, नको.
नको.
मग एवढी अक्कल आहे तर कशाला असले उद्योग करायचे?
अहो, आम्हाला ते झटपट श्रीमंत व्हायचं होतं.
म्हणलं कोणाला कळायचं नाही काय नाही.
हा, म्हणून तो नाही का ते पिक्चर आहे बघा, चंदन विकून करोडपती होतो, तसला पिक्चर बघून आम्ही हे करायला आलतो.
अरे टोन घ्या हो, पिक्चर मधला आणि खऱ्यातला फरक तरी कळतो ना तुम्हाला? हा नाही पण तुम्हाला मार्ग सापडला असं नाही का त्यातनं, आणि तुम्ही चालले तसं करायला. अरे दिसतं तसं नसतं. अरे पोलिसांचा एकदा फेरफटका मागं लागला ना मग कळेल तुम्हाला काय असते ती. आता कसं आहे, तुमची वय कमी आहेत म्हणून जाऊन देतो तुम्हाला, परत असले उद्योग केले ना पोलीस बोलून घेईन सरळ.
नाही
हा आणि तरणी पोरं आहे तुम्ही का चांगली धडधाकट आहे, रानात काम करायला जाणार रोजानी, काय नसलं तुम्हाला तर पंप मारायला जा, खतं टाकायला जा, एखाद्याचं पाट बीट दंड ओढू लागायला जा, पाणी धरायला जा, ते नाही जमायचं तुम्हाला. असलं पाहिजे ना. अरे झटकन आलेला पैसा असाच पटकन निघून जातो आणि जाता जाता अख्खी पिढी बाद करून जातो. जरा डोक्यात ठेवा तुमच्या.
अं, नाही पाटील, चुकलं आमचं.
चुकलं आमचं पाटील, आम्हाला माफ करा.
पोलिसाला काय सांगू नका, कोणाला बोलू नका.
तुम्हाला एकाच अटीवर सोडतोय.
काय?
आता तुम्ही ही सगळं उद्योग केला होता ना, हे कोणाला सांगणार नाही मी, पण त्या बदल्यात तुम्ही गावात यंदाच्या पावसाळ्यात शंभर एक तरी झाडं लावायची.
हा, लावतो लावतो लावतो.
लावतो, दोनशे लावू, दोनशे, पण सांगू नका कोणाला.
हा चला पळा.
सांगू. चल.
चु- चुकलं पाटील.
लागले बावटपणा करायला.